नमस्कार. खंडोबाचे हे नवरात्र मार्गशीर्ष महिन्यातच का बरं येत असेल, यामागे काय कारण आहे आणि हा चंपाषष्ठी उत्सव जो आहे तो उद्या सव्वीस नोव्हेंबरला आहे, असं काय खास महत्त्व आहे, त्यामागची पौराणिक कथा आणि त्यासोबत काय करायचं आहे, कशा प्रकारे, याचा सविस्तर आपण आढावा घेणार आहोत. तळी उचलताना काय म्हणायचं आहे, खंडोबाची चंपाषष्ठी म्हणजे काय, तर चंपाषष्ठी हा भगवान खंडोबा आणि मल्हारी मार्तंड भैरवाचा उत्सव आहे. हो, भगवान खंडोबा म्हणजे महाशंकराचा अवतार, मल्हारी मार्तंड हे नंतर जे नाव दिलं आहे कारण त्या राक्षसांचा वध केला यासाठी, कारण या दिवशी असं म्हटलं जातं मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध जो आहे तो केला होता. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. याला खंडोबाचे षडरात्र उत्सव असे म्हटले जाते. हे सहा दिवस साजरे केले जातात. पौराणिक महत्त्व जे आहे आजच्या चंपाषष्ठीला ते म्हणजे भगवान शंकरांनी मार्तंड भैरव असा अवतार घेतला. या राक्षसांना मारण्यासाठी, यांचा वध करण्यासाठी हा अवतार भगवानांना घ्यायला लागला. या अवतारामध्ये त्यांना समूळ युद्ध करावं लागलं आणि हे युद्ध जे आहे अखंड सहा दिवस चालू राहिलं. हे युद्ध मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला संपले म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी म्हणतात. या उत्सवाचा जो कालावधी आहे म्हणजेच हा उत्सव का केला जातो तर वाईटावरती मिळवलेला चांगल्याचा विजय म्हणजे विजय हा जो आहे कायम सत्याचा होतो. कितीही कुणी आपल्याला त्रास दिला, कितीही आपल्या माघारी आपली निंदा किंवा आपलं वाईट करण्याचा प्रयत्न केला तरी साक्षात परमपिता परमेश्वर जर आपल्यासोबत असेल तर अशा कोणत्याही गोष्टी नाही आहेत ज्यांचा नायनाट होणार नाही. हेच यामागे सांगण्याचा प्रयत्न प्रत्यक्ष भगवंताने एक अवतार धारण करून आपल्याला सांगितलेला आहे. म्हणूनच कुलदैवत जे आहे आपलं खंडोबा महाराष्ट्राचे विशेषतः कुलदैवत आहे. कर्नाटकामध्ये देखील आहे आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये देखील कुलदैवत खंडोबाच मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊया की काय नैवेद्य असतो चंपाषष्ठीला आणि तळी उचलताना काय म्हणायचं आहे, तळी कशी भरायची आहे. अगदी थोडक्यात साध्या पद्धतीने जरी तुम्ही जे नवरात्रीचे देवीचे आपल्या कुलदेवीचे जे उपवास करत असताल, घट बसवत असताल तरी देखील खंडोबाचे हे षडरात्र उत्सव जरूर साजरे करावे. नाही जमलं तर अगदी चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि यासोबत आपल्या खंडोबा जो घोड्यावरचं दैवत आहे त्यांना हा नैवेद्य दाखवावा. तळी भरावी. एक, तीन, पाच, सात, नऊ अशा विषम संख्येमध्ये मुलांना बोलवायचं आहे किंवा पुरुष मंडळी जी आहेत ती सगळे ही तळी उचलतात. तळी उचलताना काय म्हणायचं आहे ते देखील पाहणार आहोत. पण तत्पूर्वी प्रथम आपला व्हिडिओ पाहत असताल आणि व्हिडिओ नेहमी पाहत असताल तरी देखील लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या लाईक आणि शेअर करण्याने मोटिवेशन मिळतं आणि अशाच नवनवीन गोष्टी सांगण्यासाठी प्रेरणा मिळते.
तर आता जो नैवेद्य आहे तो मी तुम्हाला सांगितलाच की या उत्सवामध्ये वांग्याचं भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यासोबतच तळी उचलताना काय म्हणायचं आहे, ती तळी आहे ती उचलताना तीन वेळा तामण उचलून वर खाली करायचं आहे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. आता असा जय जयकार का केला जात असेल तर सात हा कन्नड शब्द म्हणजे येळ, येळू म्हणजे सात असं कन्नड शब्दात म्हटलं जातं. म्हणजेच सात कोटी, सात कोटी वेळा जय जयकार असा त्याचा अर्थ. आजच्या दिवशी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात हा नैवेद्य दाखवला जातो. कितीही कुठल्या ठिकाणी जरी सांगितलं असेल कांदा लसूण वर्ज्य आहे, पण महाराष्ट्रामध्ये या गोष्टींचा खूप अर्थ आहे आणि या मागची भावना देखील तेवढीच सात्विक आहे. आता तळी भरताना सगळ्यात पहिल्यांदा एक ताम्हण घ्यायचं किंवा मोठं ताट, त्यामध्ये नैवेद्य भरायचं आहे, भाकरी, भरीत, कांद्याची पात इत्यादी, आणि तो तामण्यात नैवेद्य ठेवायचा. त्याचसोबत शेजारी विड्याच्या पानावर खंडोबाची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. त्याबरोबर मूर्तीला भंडारा वगैरे हळद लावून अक्षदा अर्पण करून फुलं व्हायची आहेत. त्याचबरोबर ही तळी जी आहे तीन वेळा उचलून वर खाली अशी ठेवायची आहे. प्रत्येक वेळी सदानंदाचा येळकोट असा जय जयकार करायचा. मल्हारी मार्तंडाचा हा जय जयकार केल्यानंतर मल्हारी मार्तंड म्हणजेच आपले शिवशंकरांचे जे रूप आहे ते खूप खुश होतात, आनंदित होतात आणि मग हा नैवेद्य दाखवायचा. मग त्यानंतर आरती करायची आहे. हा विधी जो आहे तळी भरणे म्हणजे काय, तर खंडोबा देवाचा गौरव करण्याचा एक विधी आणि विधी करतेवेळी पूर्ण श्रद्धेने आणि उत्साहाने आनंदाने सहभागी झालेलं हे पूर्ण कुटुंब आणि साक्षात भगवंताचा देवाची जी कृपा आहे त्याचा आशीर्वाद अनुभव घेऊन बघा. आजच्या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी घरामध्ये तळी भरा, बघा किती प्रसन्न वाटते मन आणि किती चांगला आशीर्वाद भरभरून मिळतोय. आणि लक्षात ठेवा, सदानंदाचा येळकोट येळकोट ज्या घरात होतो ना, खंडोबाचे जी तळी भरली जाते तिथे कधीच कुठल्या गोष्टीचा खेळ खंडोबा होत नाही. म्हणूनच हे खंडोबा नाव धारण केलेलं भगवान शिवशंकराचा अवतार प्रत्येक घराघरामध्ये आजचा हा व्हिडिओ पोहोचवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. आणि हो, कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचं येळकोट अशी कमेंट करायला विसरू नका.